आमच्यावर जो काही अपहरणाचा गुन्हा जो दाखल केलेला होता तो खोटा आहे. त्यांनी आमच्याच विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. खरं तर हे पहिलं असं प्रकरण असेल की एखाद्याच्या गाडीचं नुकसान होतंय आणि त्याच्यावरतीच गुन्हा दाखल होतोय. ज्या तपास यंत्रणाने सत्य परिस्थिती न्यायालयाच्या समोर आणली पाहिजे ती सत्य परिस्थिती न देता त्या ठिकाणी तो गुन्हा अधिक कशा पद्धतीने एकदम गंभीर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. माझे जे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, काम करणारे आहेत, त्यांना गरज नसताना त्या ठिकाणी आठ आठ ता दिवस बोलून त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे. त्यांना अशा पद्धतीने टॉर्चर करणं हे पण चुकीचं आहे. पोलिसांनीच त्या ठिकाणी दादागिरी करायची, पोलिसांनीच त्या ठिकाणी सगळे नियम कायदे पायदळी तुडवायचे आणि समोरच्याला अट्टल गुन्हेगार आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी दाखवायचं, ही पूर्णतः चुकीची गोष्ट आहे. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचा मी या ठिकाणी निषेध करतो. सध्या जे काही विश्वास ठेवण्यासारखी जी जागा आहे तर ते न्यायालय आहे आणि त्या न्यायालयाने सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्हाला अटकपूर्व जामीन दिलेला आहे. आमच्यावर जो काही अपहरणाचा गुन्हा जो दाखल केलेला होता तो खोटा आहे. कुठलं कोणाचंही अपहरण केलं नव्हतं. एक सर्वसाधारण प्रॅक्टिस असते, एखादा ऍक्सिडेंट झाला तर समोरच्याला विचारणा केली जाते की काय काय करायचं पुढं, आपल्याला कायद्याने जायचं का काही नुकसान भरपाई तुम्ही देताय. तर त्या याच्यामधून की त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला पोलीस स्टेशनला वगैरे जायला नको, आमच्या नोकऱ्या जातील. ड्रायव्हरने आणि क्लीनरने त्या ठिकाणी विनंती केल्यामुळं पोलीस स्टेशनला न जाता आम्ही गॅरेजला जाऊन इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याला त्याचा खर्च कसा करता येईल यासाठी ते माझ्याबरोबर आले होते. परंतु त्यांना कोणीतरी वेगळा सल्ला दिल्यामुळं त्यांनी आमच्याच विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. खरं तर हे पहिलं असं प्रकरण असेल की एखाद्याच्या गाडीचं नुकसान होतंय आणि त्याच्यावरतीच गुन्हा दाखल होतोय. तर अशा पद्धतीने जे काही झालेलं आहे अत्यंत चुकीचं आहे. याच्यामध्ये बर ठीक आहे, एफ आय आर दाखल झाला इथपर्यंत आपण समजू शकतो, पण त्यापुढे जाऊन ज्या तपास यंत्रणाने सत्य परिस्थिती न्यायालयाच्या समोर आणली पाहिजे किंवा लोकांच्या समोर, मीडियाच्या समोर जी दिली पाहिजे ती सत्य परिस्थिती न देता त्या ठिकाणी तो गुन्हा अधिक कशा पद्धतीने एकदम गंभीर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. तो जो काही हेल्पर होता आम्ही स्वतः त्याला स्टँडवर नेऊन सोडलेलं, परंतु पोलीस त्या ठिकाणी सांगतायत की आम्ही ताब्यात घेतलं, परंतु त्याचा कुठलाही पंचनामा ते दाखवत नाहीत, कुठली व्हिडिओ क्लिप दाखवत नाहीये. अजून यांना कशा पद्धतीने गंभीर गुन्ह्यामध्ये अडकवता येईल असा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. त्याचबरोबर माझे जे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, काम करणारे आहेत, त्यांना गरज नसताना त्या ठिकाणी आठ आठ ता दिवस बोलून त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे. मारहाण करणं हे चुकीचं आहे, त्यांचा काही संबंध नसताना एखादा कॉल कधीतरी पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांच्याशी झालेला असल्यामुळं त्यांना अशा पद्धतीने टॉर्चर करणं हे पण चुकीचं आहे.
आमच्या अंगावर कुत्रे सोडले अशा पद्धतीचा जो काय आरोप केलेला आहे तोही चुकीचा आहे. जर कुत्रे सोडले असले तर कुठंतरी चावल्याचा एखादा व्हिडिओ आल्याचा त्या गोष्टीचा तुम्ही त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. गेटवरून चढून त्या ठिकाणी बंगल्यामध्ये गेले, तोडलं, परंतु त्यांच्या अहवालामध्ये आम्ही त्यांच्या परवानगीने त्यांच्या बंगल्यामध्ये शिरलोय असे माझ्या त्या ठिकाणी रिपोर्ट आहेत. म्हणजे तुम्ही करताना पोलिसांनीच त्या ठिकाणी दादागिरी करायची, पोलिसांनीच त्या ठिकाणी सगळे नियम कायदे पायदळी तुडवायचे आणि समोरच्याला अट्टल गुन्हेगार आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी दाखवायचं, ही पूर्णतः चुकीची गोष्ट आहे. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितच त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी वरिष्ठाकडं त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे.